नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. 8 जुलै 2025 मध्ये कोल्हापूरमध्ये 2650 क्विंटल जास्तीत दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. तसेच जालन्यामध्ये 870 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1600 रुपये, सर्वसाधारण दर 700 रुपये. तसेच अकोलामध्ये 208 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1800, सर्वसाधारण दर 1400. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 914 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1600 रुपये, सर्वसाधारण दर 950. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये 361 क्विंटल जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 11,354 क्विंटल जास्तीत दरमध्ये 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. तसेच सातारामध्ये 122 क्विंटल जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. तसेच कराडमध्ये हलवा कांदामध्ये 39 क्विंटल जास्तीत दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1400. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की आवडेल शेअर करा. धन्यवाद.